आता भाजप खुर्दची वाईट अवस्था आहे.
चक्क फसवले असा आरोप झाला.
फसवलंच ना. म्हणजे आता काही घटना आमच्या कानावरती आल्या, म्हणजे काही काल्पनिक आहेत ते खऱ्यात माहित नाही, पण मी त्यांची प्रेस बघितली अनिल अप्पांचे सहकुटुंब बोलवलं होतं आणि प्रत्येक उमेदवाराला घरातल्या पत्नी समोर सांगितलं होतं की बाबा तुझ्या बाबतीत आमची तक्रार होती, पण तू आता आमच्यावर राहिलं पाहिजे, भाजप राहिलं पाहिजे, असं सांगून दुसऱ्या दिवशी एबी फॉर्म द्यायचं नाही. ही आश्चर्यकारक गोष्ट.
अमोलदादा बाबर यांची प्रभाग 2 मध्ये उमेदवारी होणं अपेक्षित होतं आणि तुम्ही 9 मध्ये लढत आहे, तर त्याचं कारण काय?
त्याचं कारण असं आहे की जिथं पार्टीला आवश्यक आहे, अमोलदादा बाबर 2 मध्ये लढले असते तर खूप मोठ्या फरकाने निवडून आले असते. आज 2 मध्ये सीट ही शिवसेनेचीच विजयी होणार, पण पार्टीला आवश्यकता अशी वाटली की दादा जर 9 प्रभागामध्ये गेला तर आसपासच्या 4 प्रभागांच्या वरती त्याचा प्रभाव राहू शकतो, तर तो निर्णय करून आम्ही अमोलदादांची उमेदवारी प्रभाग क्रमांक 9 मध्ये केली.
नगराध्यक्ष मॅडम त्यांचं सांगितलं की स्वच्छता महिला स्वच्छता देशात पहिलं शहर असताना महिलांच्यासाठी शौचालय बाहेर येणाऱ्या महिलांसाठी देखील आहे, यासाठी काय योजना काय?
नाही, 100 आम्ही आमच्या निवडणुकीचा अजेंडा जो घेऊन जातोय त्या अजेंड्यामध्ये आमचा स्पष्ट उल्लेख आहे की महिलांसाठी ज्या काही योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या सगळ्या योजनांचा आम्ही एक ब्रोशर तयार केले. त्याच्यामध्ये बाहेरून येणाऱ्या महिला किंवा आमच्या त्या शहरातल्या महिला सुद्धा, ज्यावेळेला महिला भाजी मंडईत आठवडा बाजारमध्ये भाजी घ्यायला चालत जातात, मी आठवडा बाजार म्हणतोय, भाजी मंडई चुकून शब्द गेला, आठवडा बाजारामध्ये भाजी चालत गेल्या किंवा आणि कुठं चालत गेल्या, त्यांना जर दुर्दैवानं जायचं असेल बाथरूमला तर आज विट्यामध्ये कुठेही महिलांसाठी तशी व्यवस्था नाही. ती व्यवस्था जिथं जिथं महिलांचा जास्त व्हायला, मग एसटी स्टँड असेल, आठवडा बाजार असेल, भविष्यामध्ये आम्ही ज्या भाजी मंडई उभा करणार असेल, त्या सगळ्या ठिकाणी आम्ही ती व्यवस्था करून देण्याचा शब्द आम्ही महिलांना दिला आहे आमच्या अजेंड्यामध्ये.
तरी असा आरोप केला की तरुणांना व्यसनाधीन जाते, ड्रग्ज आणि त्या अनेकांचा संबंध आहे.
गेल्या अनेक दिवसामध्ये ज्या ड्रग्सच्या केसेस झाल्या ते कुणाची पार्टीचे कार्यकर्ते होते हा संशोधनाचा विषय. त्यांचे आणि त्यांचे डिजिटल पोस्टर्स असलेले फोटो माझ्याजवळ आहेत. म्हणजे ज्यांना अटक केली होती, ज्यांना कायदेशीर कारवाई झाल्या, ही सगळी मंडळी तुमच्या संबंधित मंडळात हे ड्रग जाहीर बघितलेलं आहे. आणि माझा ह्या ड्रग्स आणि व्यसनाधीन ह्या विषयात माझं राजकीय मत नाही. जर त्याला आमचा जर उद्या जरी आमचा कोणाला असेल तर आम्ही त्याला त्याचं पाठराखण करणार नाही, त्याला कठोर कारवाई केली जाईल. आजपर्यंत तरी आमचं त्यात कोणाचाही समावेश आमच्या पार्टीचा कोणाचा नाही. जे झालेत ते बऱ्यापैकी त्यांच्याच पार्टीचे लोक सापडले त्याच्यामध्ये.
तुम्ही विजन घेऊन
नगरपालिकेची निवडणूक लढवत आहात. तर आता तुमच्या याच्यानुसार तुम्ही ब्लूप्रिंटमध्ये विटा शहरातील मूलभूत जे प्रश्न आहेत ते पहिल्या वर्षामध्ये किंवा सत्ता आल्यानंतर कुठले प्राधान्य सोडणार तुम्ही काय सांगता?
मी परत तुम्हाला सांगतो, म्हणजे पहिलं आमचं धोरण आहे की पहिलं नळ पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली पाहिजे. कारण आज मी जिथं जिथं लोकांना भेटायला जातोय, लोक सगळ्यात मोठी तक्रार पिण्याच्या पाण्याची. ज्या ज्या वेळेला आता 95 साली भाजप सेना युतीनं सरकारला पैसे दिले होते योजनेसाठी, 2016 साली परत भाजप सेना युतीनं पैसे दिले, 32 कोटी रुपये आले होते. काय झाला हा तो संशोधनाचा प्रश्न आहे. आम्ही परत 2024 मध्ये ह्या शहरासाठी पैसे मंजूर करून त्या स्कीमचं काम चालू आहे. रोज पाणी मिळावं, 24 तास म्हणणं खूप अवघड आहे आज, पण आपल्या गावातल्या सगळ्या माणसांना रोज पाणी मिळावं आणि ते पाणी देत असताना आज 3500 पाणीपट्टी आहे. 100 दिवसला 365 दिवसातलं 100 दिवसा पाणी आपल्याकडे येत नाही. रोज पाणी मिळावं आणि ही ते आम्ही अख्खी स्कीम करतोय, ही सोलरला कन्वर्ट करतोय आपण. त्याचं लाईट बिल कमी व्हावं आणि त्याचा भार या शहरातल्या नागरिकांचा कमी व्हावा आणि ती पाणीपट्टी 1000-1500 रुपयेपर्यंत यावी असा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पहिला अजेंडा आमचा हा आहे. दुसरा सगळ्यात मोठी समस्या पार्किंग. शहरामध्ये इतकी वाईट अवस्था आहे, ते माझ्या घरातून जरी बाहेर पडलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत यायला 10 मिनिट लागतात आता. ते इथून पुढच्या सगळ्या गोष्टींचं बेसिक रस्ते मोठे करणे, पार्किंगची व्यवस्था पूर्णपणे उभा करणे. मी गार्डन हा माझ्या अजेंडाचा विषय नाही, पण मी तो मंजूर करून आणलाय ऑलरेडी. नमो उद्यानासाठी माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला 1 कोटी रुपये दिलेले आहेत. सुशोभीकरण तलावाचं असेल, आम्ही भविष्यामध्ये आपल्या सुळकाई मंदिराखाली जो तलाव आहे आपला रेणावे घाटातला, तोही आम्ही साठवण तलाव करून तिथेही पर्यटन केंद्र उभा करण्यासाठी आहे. आम्ही खाऊ गल्ली उभा करण्याचं आश्वासन आम्ही म्हणजे 50 लाख रुपये ऑलरेडी दिलेत मी त्या कामासाठी. असं जिथं जिथं आवश्यक आहे त्या सगळ्या अजेंडा आम्ही एकत्रितपणे, पण माझा असा तुम्हाला शब्द आहे की आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचं विजन ज्याला आम्ही मांडणार आहे उद्यापासून, त्यावेळेला ही कामं प्रिऑरिटीवरती जेवढं लवकर शक्य होईल, आम्ही तुम्हाला 5 वर्षाचा मागणार नाही होते, आम्ही 3 वर्षाच्या आत ही सगळी कामं पूर्ण करण्याचा शब्द आम्ही या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला देतो.
त्यांनी असं म्हटले विधानसभेला विटा शहरातून त्यांनी आता किती असतील आता सर्वांना.
असं कसं असेल? ते माझं स्पष्ट मत आहे की मी आता तुम्हाला आठवतंय का बघा, बरोबर 1 वर्ष झालं या सगळ्या प्रक्रियेला विधानसभेच्या. उद्या विधानसभेचा निकाल होता, 23 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल होता. शेवटची जी पदयात्रा झाली माझी, त्या पदयात्रेला समारोप करत असताना प्रचाराचा मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांच्या साक्षीने असं सांगितलं होतं की मला पूर्ण आत्मविश्वास आहे की शहरातले लोक माझ्या पाठीमागे उभा राहतील, मला लीड देतील आणि ते लीड हे विधानसभेसाठी नसणार, ते लीड नगरपालिकेसाठी निवडणूक असेल की नगरपालिका निवडणूक घ्या तुम्ही ताब्यात, त्यासाठी असेल. आणि आज आत्मविश्वास तो आजही माझ्याकडे तसाच आहे.
फक्त एक व्हिडिओ
अच्छा, तो खूप म्हणजे तयार केलेला नव्हता. मी खरेदी विक्री संघाजवळ उभा राहिलो होतो, ते शाळेतले लोक मुलं गेटवरती चढून मला हाक मारून उभं लागले. मी जात नव्हतो, पण ते कंपाऊंडवरती चढतायत म्हणून मी गेलो. तर त्या मुलांनी परत सेकंड करायला हे करायला खूप तो असं ठरवून नाही.
आज विट्यामध्ये 4 जागी भाजी मंडईच्या प्रचिती आधीच आपल्या विट्यामध्ये प्लॉटिंगची अवस्था वाईट आहे आणि ते रस्त्यावरती जे भाजी विक्रेते असतात त्यांची काय सोय केली आहे?
अवस्था वाईट आहे. ते आम्ही तेच सांगतोय, मी परत परत सांगतो तुम्हाला की विट्यामध्ये भाजी मंडई नाही, तो आहे तो आठवडा बाजार आहे. भाजी मंडईची व्यवस्था गेल्या 40 वर्षामध्ये आपल्याला दुर्दैवानं करता आली नाही. 40 वर्षापूर्वी असलेलं गाव आणि आजचं गाव ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज 4-4 किलोमीटरचा विस्तार ह्या गावाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून सगळीकडे झालाय. मला असं वाटतं की आता लोकांच्या गरजेनुसार मग समजा मार्केट कमिटीमध्ये भाजी मंडई एखादी उभा करता येते का, शिवाजीनगर मधून सुद्धा माणसाने इथंच यायचं आणि रेवानगर मधून सुद्धा माणसाने इथंच एका ठिकाणी यायचं, त्याच्यापेक्षा अशा 3 ते 4 ठिकाणी आपल्याला भाजी मंडईची व्यवस्था करता येते का सगळ्या रोडला, यासाठी आम्ही जागेंचं परत, कारण दुर्दैवानं नगरपालिकेनं कुठेही जागा ताब्यात घेतलेली नाही आपल्या. आमची सत्ता आल्यानंतर पहिलं काम असेल की ह्या सगळ्या मूलभूत सुविधा आहेत, की तुम्ही म्हणता ते अगदी रास्त आहे की हे आता विस्तारत गेलं पाहिजे. भाजी मंडई 2, 3, 4 ठिकाणी वेगळी झाली पाहिजे, तरच हे पार्किंगचे प्रश्न, ट्रॅफिकचे प्रश्न आणि मार्केट सुधारण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो.
तो महामार्ग कसा महामार्ग
तो महामार्ग जाणार, तर काही लोकांची घरं पडतात, त्यांची तक्रार होती. तर आम्ही सगळ्यांनी असा निर्णय घेतला होता की कुणाच्याही घराचं नुकसान होऊ नये, कुणाचं घर पाडलं जाऊ नये. न पाडता समजा काय टेम्पररी स्ट्रक्चर असेल, घर कोणाचं पाडलं, कोणाचं नुकसान करायचं नाही, ते न पाडता जिथपर्यंत लेंथ मिळते तिथपर्यंत त्या रस्त्याचं रुंदीकरण व्हावं असं त्यांना आम्ही एकत्रित सांगितलं सगळ्यांनी.
सगळ्या केसीमध्ये शहराला जर धान्य मंडी असेल तर त्या शहरामध्ये आर्थिक मोठ्या प्रमाणावर ती आपल्या सिटीमध्ये
नाहीये, दिसून येत.
त्या बाबतीत आपलं काय?
त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भविष्यामध्ये ते उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अजून काय असेल सांगा. काय ट्रोलिंग विचारायचं, काय विचारायचं? आता एकच तुम्हाला अगदी सोपं सांगा, आम्ही आता सुद्धा आम्ही मानताना काय करणार आहे हे मानतोय, काय केलं हे मानतोय. आता समोरचे लोकांची अडचण अशी आहे की केलं काहीच नाही, काय करायचं ते सुद्धा कन्फ्युजन आहे. हातामध्ये काय नसल्यामुळे आता सध्या एकच चालू आहे की उमेदवार घ्यायचे आणि त्या उमेदवाराची ट्रोलिंग करायचं. ते काय ट्रोलिंग असं मान्य होत नसतं. एक ट्रोलिंग नंदू काकांच्या वरती केलं, समोरच्या उमेदवारानं माफी मागितली, इतकं वाईट प्रतिसाद त्यांना त्या ट्रोलिंगचा मिळाला. त्यामुळं आता माझं मत हेच आहे की मी केलंय म्हणून सांगतोय, आम्ही सगळं केलंय, हे सगळे समोर बसलेले या शहरातले लोक सगळ्यांनी एकत्र येऊन या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न केलाय आणि काय करणार हे म्हणतोय.
सोशल मीडियावर सुद्धा बऱ्याच चर्चा केला जातो, तर त्यांना जे करताय त्यांना तुम्ही काय?
नाही नाही, अजिबात नाही. सोशल मीडियाच्या कुठल्याही ट्रोलिंगला उत्तर द्यायची आवश्यकता नाही. लोक फार हुशार आहेत. मी काल सांगितलं, जेनझी आली आता मतदानाला. आता तो काळ दहशतीचा, दडपशाहीचा हा गेला. लोकांना काम पाहिजे. लोक सांगतात तुम्ही काम दाखवा, काय करणार आहे सांगा, आम्ही तुमच्या बरोबर राहू. पण मला असं वाटतं की ते दिवस गेले. सोशल मीडिया ठीक आहे, सोशल मीडियाला एखादी वेव क्रिएट होऊ शकते, पण शेवटी मतदान करत असताना माणूस ज्यावेळेला बूथपर्यंत जातो त्याला त्याला चांगल्याच गोष्टी आठवतात आणि त्या गोष्टी आठवल्यानंतर लोक आमच्या पाठीमागे राहतील असा मला विश्वास
विटेकर नागरिकांना तर काय आव्हान?
आहे. विटेकर नागरिकांना माझं म्हणजे नम्र आव्हान आहे, मी प्रत्येक वेळेला करतोच आता, की ह्या शहराचा खऱ्या अर्थानं जर कायापालट करायचा असेल, आम्ही अनेक शब्द निवडणुकीला आमचे सगळे उमेदवार फिरतायत, एकत्रितपणे सगळे काम करतायत. लोकांच्या समोर गेल्यानंतर आम्ही पहिली गोष्ट अशी सांगतोय की तुम्हाला ह्या शहराचा विकास या येत्या 5 वर्षामध्ये करून देण्याची ग्वाही आम्ही या निमित्तानं दिली आहे. आमचा एकही नगरसेवक निवडून आल्यानंतर चुकीचं काम करणार नाही, कुठंही त्या नगरपालिकेमध्ये कसलेही आर्थिक व्यवहार होणार नाही, कोणावरतीही दडपशाही होणार नाही. मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय की आमचं पहिलं काम काय असेल तर आमची सत्ता आल्यानंतर विटे शहरामध्ये घर बांधायला कोणालाही पैसे द्यावे लागणार नाहीत. आणि जर आमचा नगरसेवक चुकला तर आम्ही सगळे एकत्र येऊन त्या नगरसेवकाला राजीनामा देण्यास भाग पाडू आणि त्याला ह्या यंत्रणेतून बाहेर काढू, असा सुद्धा शब्द मी लोकांना दिलाय. महायुती ही टेक्निकल बाजू झाली. वास्तव असं आहे की गेल्या अनेक वर्षाचं जी लढत आहे ती आमच्या ह्या दोन पार्टीमध्ये संघर्ष आहे. आता मी कधीच पक्ष बदलला, मी चिन्ह बदललेलं नाही. राष्ट्रवादी सोडून मला आता 11-12 वर्ष झाले. समोरच्या पार्टीची अडचण अशी आहे की आता बरोबर एक वर्षापूर्वी भाषणं काढली तर भाजपवरती इतक्या घाण शब्दात टीका केली आणि आता कसं भाजप चांगला हे सांगायचं लोकांना, पटवून द्यायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की उद्या 2029 साली हे भाजप बरोबर असतील का, हा भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा प्रश्न आहे. त्यांच्या मनामध्ये पण ती शंका आहे. कारण मी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादीच्या अनेक लोकांना मी आवाहन केलं होतं की विधानसभा झाली की हे तुमच्या पक्षाबरोबर राहणार नाही, तसंच घडलं. आजही तुम्हाला सांगतो मी, माझं आता हे शेवटी आता डिजिटल फुटप्रिंट आहे, ते कधीच संपत नाहीत. आज तुम्हाला डिजिटल फुटप्रिंटच्या समोर सांगतो की 29च्या लोक विधानसभेच्या निवडणुकीला हे भाजपमध्ये असतील का, ही शंका तुम्हालाही आहे, मलाही आहे आणि भाजपच्या नेतृत्वाला पण आहे.
रेणावीचा जो घाट आहे तो रस्ता पूर्ण बंद आहे. त्याचा.
कारण काय?
तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झालाय. म्हणजे तो पूर्वी PWD सांगतो ना, तो PWD कडे होता, तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झाला होता. ते कॉन्क्रीटचा रोड होता पूर्ण आणि तो फॉरेस्टच्या हद्दीतून रोड जातो. फॉरेस्टचं म्हणणं असं असतं की तुम्ही डांबरी करा, तुम्ही कॉन्क्रीटचा रोड परमनंट स्ट्रक्चर करायचं नाही, असा त्यांचा नियम आहे. त्यांचे कायदे खूप कडक आहेत, सांगतो ना तुम्हाला. ते वाईडनिंग करून देत नाहीत आपल्याला. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं असं होतं की तो वाईडनिंग करून करा. तुम्ही बघितलं तर रेणावीचा घाट, रेवणगावचा घाट आणि आपल्या ह्याचा घाट, नागरचा घाट, तिन्ही घाटातले रस्ते फक्त फॉरेस्ट आणि याच्यामुळे राहिला होता. त्यांनी मध्ये 32 कोटीचं एक प्रपोजल तयार केलं होतं. ते मंजुरीला पाठवल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांना असं सांगितलं की तो वाईडनिंग करा. त्यांनी आता परत रिवाईज करून एक माझ्या मते 80 का 100 कोटीचं प्रपोजल त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवले, मंजूर होण्याची अपेक्षित आहे. झाल्यानंतर तो वाईडनिंग होऊन त्याच्या सगळ्या परमिशन घेऊन ते करतील रस्ता.
आता शिक्षण रस्त्यावर जात आहे.
एकदम खराब आहे. दुर्दैवानं आपल्याला त्याच्यावरती पैसे खर्च करता येत नाही, तो अधिकार आपल्याला नाही. त्याचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांच्याशी मी एक मिटिंग केली, त्यांना सांगितलं की हे काम किमान खड्डे जे मोठे पडलेत ते तरी मोजून घ्या, असं त्यांना सूचना दिलेली आहे.
तर आता इथं तरी घाटामध्ये पडलाय, तिथं वरून येणार तो माणूस पडल्याशिवाय राहत नाही.
तो पडतोय तिथं आणि तुम्ही त्या कोपऱ्यात जर बघितलं असेल तर तिथे संरक्षक भिंत पूर्ण पडली आणि ते खूप धोकादायक आहे. मला असं वाटतं की खड्डे भरायचं तरी काम चालू करतील आता लगेच.
मागं चालायला काय
नाही, ते सेंट्रल गव्हर्नमेंटचा विषय आपण नाही, तात्पुरता सुद्धा मी त्यांना सांगितले, पण मला असं वाटतं करतील काम चालू त्याचा.
तात्पुरता तरी समजा.
सुरली घाटात झाला त्याच्यावरती नाराज झाली, त्यांचं म्हणणं होतं की वाईडनिंग करा आणि फॉरेस्ट वाईडनिंग करून देत नाही फॉरेस्ट आपल्याला, तर ते परमिशन सगळं केले आता.
प्रतिस्पर्ध्यांकडून 27-0 नाराज नाही, तुमच्याकडून कसा नाराज?
27-0, मग त्यात काय असं होणार नाही. 27-0. हा?
ते म्हणतात.